चला मंडळी, आज आपण करणार आहोत Multigrain bhakri, म्हणजेच मिश्र धान्याची पौष्टिक भाकरी. ज्यांना डायबिटीस आहे किंवा वजन कमी करायचं आहे किंवा ग्लूटन फ्री डाएट सुरू असेल त्यांच्यासाठी ही भाकरी अगदी रामबाण इलाज आहे. सगळ्यात आधी मिश्र धान्यांचं पीठ कसं तयार करायचं हे आपण बघणार आहोत. आणि या पिठापासून फक्त भाकरीच तयार होते असं नाहीये बरं का, धिरडे, घावणे, थालपीठं आणि असे बरेच पदार्थ आपण तयार करू शकतो. आज आपण या पिठाची उकड काढून लाटून मऊ लुसलुशीत भाकरी करणार आहोत. आमच्याकडे सगळेजण या भाकरीला मिश्र धान्यांचे पौष्टिक फुलके म्हणतात. सगळ्यात आधी मल्टीग्रेन आटा कसा तयार करायचा ते आपण बघूया. इथं मी अर्धा किलो ज्वारी घेतलेली आहे. आपल्या घरातल्या रोजच्या वापरातल्या वाटीने मोजली तर ही 4 वाट्या भरते. 2 वाट्या म्हणजेच पाव किलो नाचणी घेतलेली आहे. 1 वाटी भरून बाजरी घेतलेली आहे, वजनाने ही 125 ग्रॅम आहे. 2 वाट्या भरून हिरवे मूग घेतलेले आहेत, वजनात पाव किलो भरलेले आहेत. 1 वाटी भरून आणि वजनाने 125 ग्रॅम कुळीथ घेतलेले आहेत. काही ठिकाणी याला हुलगे म्हणतात आणि इंग्रजीत हॉर्स ग्रॅम. 1 वाटी भरून आणि वजनाने 125 ग्रॅम हरभरे घेतलेले आहेत. तुमच्याकडे हरभरे नसतील तर त्याऐवजी हरभऱ्याची डाळ घेतली तरीही चालेल. 1 वाटी भरून आणि वजनाने 125 ग्रॅम उडदाची डाळ घेतलेली आहे. याऐवजी तुमच्याकडे उपलब्ध असतील तर अख्खे उडीद घेतले तरीही चालेल. अर्धी वाटी आणि वजनाने 50 ग्रॅम जवस घेतलेलं आहे. यालाच अळशीचं बी म्हणतात आणि इंग्रजीत म्हणतात फ्लॅक्सीड्स. अर्धी वाटी आणि वजनाने 50 ग्रॅम अळीव घेतलेले आहेत. यालाच काही जणांकडे हलीम सुद्धा म्हणतात आणि इंग्रजीत म्हणतात गार्डन क्रेस सीड्स. 2 टेबलस्पून आणि वजनाने 20 ग्रॅम मेथीदाणे घेतलेले आहेत. आता तुम्हाला असं वाटेल मेथीदाण्याने आपले फुलके किंवा भाकरी किंवा थालपीठं कडू होतील की काय, पण अजिबात कडू होत नाहीत. उलट मेथीदाण्यांमुळे हवी हवीशी छान चव येते. सगळं जिन्नस हाताने एकमेकांमध्ये छान मिसळून डब्यात भरून घेऊया. शक्यतो स्टीलचा किंवा पितळी डबा वापरा, ॲल्युमिनियमचा डबा वापरू नका. आपण हे डब्यात भरून घेणार आहोत आणि तुमच्या समोरच मी याचं वजन करते. तुम्ही बघू शकता वजन जवळजवळ 1600 ग्रॅम भरलेलं आहे. डब्याला झाकण लावून गिरणी किंवा घरघंटीवरून बारीक पीठ दळून आणायचं आहे. हे बघा, हे असं मस्त बारीक पीठ दळून आणलेलं आहे. रूम टेम्परेचरला महिनाभर हे उत्तम टिकेल. त्याहून अधिक दिवस ठेवू नका, नाहीतर पीठ कडसर होईल, कारण आपण यात बाजरी घातलेली आहे. आज आपण या पिठापासून फुलके कसे करायचे ते बघूया. त्यासाठी इथं मी जाडबुडाच्या कढईत 1 वाटी भरून पाणी घेतलेलं आहे. या पाण्यात घालायचं आहे अर्धा टीस्पून मीठ, अर्धा टीस्पून तूप. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल किंवा तूप कशाचाही वापर करू शकता, आणि 1 टीस्पून पांढरे तीळ. आणि या पाण्याला खळखळून उकळी येऊ द्या.
उकळी फुटल्यानंतर गॅसची आच मंद करून एक वाटीभर पीठ या पाण्यात घालायचं आहे. आपण ज्या वाटीने पाणी घेतलं होतं त्याच वाटीने हे पीठ मोजून घेतलेलं आहे. या पाण्यात पीठ पटापट कालवून घ्यायचं आहे आणि सगळं पीठ पाण्यात मिक्स झालं की गॅस बंद करून झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी पीठ मुरायला ठेवायचं आहे. 10 मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण आता हे पीठ परातीत काढून घेऊया आणि फुलके करण्यासाठी हे पीठ हाताने चांगलं रगडून रगडून 2 ते 3 मिनिटं मळून घ्यायचं आहे. गरज पडली तर थोडंसं थंड पाणी हाताला लावून पीठ मळून घ्या. थंड म्हणजे फ्रीजमधलं थंड नाही बरं का, साधं आपलं रूम टेम्परेचरचं नळाचं पाणी. हे पीठ इतकं छान मुरलेलं असतं की मळताना आपल्या हाताला अजिबात चिकटत नाही. आता फुलके करण्यासाठी या पिठातून पेढे तोडून घेऊया. त्यासाठी हाताला मी थोडंसं तूप लावलेलं आहे आणि छान छोटे छोटे पेढे तोडायचे आहेत. दिलेल्या एक वाटी पिठाचे बरोबर 7 फुलके होतील. इथे मी फुलके लाटण्यासाठी सुद्धा कोरडं पीठ आपण जे मल्टीग्रेनचं दळून आणलं होतं तेच घेतलेलं आहे. आणि आता असे मस्त पातळ फुलके लाटून घ्यायचे आहेत. काठाच्या बाजूनी मागे ओढत ओढत फुलका लाटायचा आहे, म्हणजे तो छान पातळ लाटला जातो. सुरुवातीला फुलके करायची जेव्हा जास्त प्रॅक्टिस नसते त्यावेळेस कोरडं पीठ थोडं जास्त लावा, म्हणजे फुलके पोळपाटाला चिकटणार नाहीत. हा असा मस्त पातळ फुलका लाटून तयार आहे. आता आपण तो भाजून घेऊया. फुलके भाजण्यासाठी इथं मी लोखंडी तवा गरम करून घेतलेला आहे आणि आता त्यावर दोन्ही बाजूंनी छान फुलके भाजून घेऊया. एका चाळणीत मलमलचं कापड घालून त्यावर मी फुलके काढणार आहे, म्हणजे त्यातली वाफ आतल्या आत छान जिरून जाईल आणि फुलके ओलसर होणार नाहीत. गरमागरम फुलक्यांवर मी वरून थोडंसं तूप लावलेलं आहे. आपले सगळे सातही फुलके करून झालेले आहेत आणि हे किती मऊसर आहेत हे मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, हे इतके मस्त मऊ लुसलुशीत आहेत की याच्या आपण घालू तितक्या बारीक घड्या होतात आणि एवढ्या घड्या केल्यानंतर सुद्धा कुठेही क्रॅक न जाता संपूर्ण फुलका जसाच्या तसा ओपन होतो. गरमागरम फुलके तुम्ही दही, लोणी, लसूण चटणी किंवा कुठल्याही भाजीबरोबर सर्व्ह करू शकता. थंड झाल्यावर सुद्धा फुलके अजिबात चिवट होत नाहीत, उलट असेच छान मऊ लुसलुशीत राहतात. त्यामुळे तुम्ही हे डब्यासाठी सुद्धा करू शकता. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.